गगनबावडातील ग्रुप ग्रामपंचायत katali येथे सरपंच सौ उषा प्रकाश पाटील यांनी राजीनामा दिल्याने सरपंचपदी सौ नसीमा तय्यब मुकरी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ही सर्व प्रक्रिया उपसरपंच श्री उत्तम भाऊ पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या निवडीवेळी निवडणूक अधिकारी श्री दुधाळ साहेब तसेच पंचायत समिती सदस्य श्री आनंदा पाटील मावळते सरपंच श्री सौ उषा प्रकाश पाटील उपसरपंच श्री उत्तम भाऊ पाटील सदस्य श्री शब्बीर नाचरे दिलावर मुल्लाणी सौ उज्ज्वला पाटील सौ सुनीता लांबोर सौ कमल कांबळे गाव कामगार तलाठी शिकलगार कृषी सहाय्यक राहुल पाटील इब्राहिम मुकरी अहमद थोडगे चंद्रकांत कांबळे मारुती माने धाकलू लांबोर ग्राम विकास अधिकारी श्री उदय पानारी व आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पंचायत समिती सदस्य श्री आनंदा पाटील व चंद्रकांत कांबळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले व आभार उपसरपंच श्री उत्तम भाऊ पाटील यांनी मानले.